Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक ग्रामीण पोलीस हद्दीत अवैध व्यवसायाचे समूळ उच्चाटन करण्यासाठी पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी पोलीस ठाणे निहाय कारवाई करण्याचे आदेश दिलेले होते. त्या अनुषंगानं स्थानिक गुन्हे शाखा व वडनेर भैरव पोलिसांनी 27 नोव्हेंबर रोजी वडनेर भैरव पोलीस स्टेशन हद्दीत गांजाची लागवड करणाऱ्या संशयितावर कारवाई केली आहे. वडनेर भैरव पोलीस ठाणे हद्दीतील तपनपाडा दूधखेड शिवारात काही संशयित गांजाची शेती करत असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखा व वडनेर भैरव पोलिसांनी तपनपाडा दुधखेड शिवारातील इसम रवींद्र नामदेव गांगुर्डे, राहणार तपनपाडा दुधखेड, तालुका चांदवड याच्या मालकीचे शेत गट नंबर 83 व 84 या ठिकाणी छापा टाकला असता त्या ठिकाणी 215 किलो वजनाची 65 गांजाची झाडे, किंमत रुपये 12,93,060 रुपये किमतीचा अवैध साठा जप्त करण्यात आलेला आहे. यातील रवींद्र गांगुर्डे हा त्याच्या शेतात टोमॅटोच्या लागवडीमध्ये गांजाच्या झाडांची बेकायदेशीररित्या लागवड करून विक्री करण्याच्या उद्देशानं जोपासना करताना मिळून आला असून त्याच्या विरुद्ध वडनेर भैरव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. वरील गुन्ह्यातील आरोपी रवींद्र नामदेव गांगुर्डे यांच्या विरुद्ध यापूर्वीही वडनेर भैरव पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल आहे. सदर आरोपी हा गांजाच्या झाडाची लागवड करून त्याची विक्री कुठे व कुणास करणार होता याबाबत सखोल तपास पोलीस पथक करत आहेत. सदरची कारवाई वरिष्ठांच्या आदेशान्वये स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, वडनेर भैरव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनकर मुंडे, प्रकाश जाधव, नवनाथ सानप, सुधाकर बागुल, प्रशांत पाटील, सतीश जगताप यांच्या पथकानं उत्कृष्टरित्या कामगिरी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, चांदवड.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.